नमस्कार, गुड आफ्टरनून. राधानगरीमध्ये पावसाचा जोर सध्या आहे तसाच आहे. त्यामुळे धरणाची पाणी पातळीसुद्धा खूप संथ गतीने कमी होत आहे. त्यामुळे जे सात दरवाजे ओपन आहेत त्यामधले काही दरवाजे बंद होण्याची जी परिस्थिती वाटत होती ती सध्या काही वाटत नाही आहे. आणि हवामान विभागाने सुद्धा पुढचे दोन ते तीन दिवस रेड अलर्ट, ऑरेंज अलर्ट असे जाहीर केलेले आहेत. त्यामुळं पश्चिम महाराष्ट्रात घाटमाथ्यावर आणि सर्वत्र बऱ्या प्रमाणात पाऊस पडेल असा अंदाज आहे. त्यामुळे पुराची शक्यता, महापुराची शक्यता वाढत चाललेली आहे. त्यामुळे सर्वांना एक कळकळीची विनंती आहे की रोजच्या पावसाच्या अपडेट्स घेत चला आणि प्रशासनाच्या सूचनांचं पालन करून प्रशासनाला पूर्ण ते सहकार्य करा. आपण बघू शकताय सध्या राधानगरी परिसरामधला हा पाऊस, खूप पाऊस आहे गेले दोन दिवस. त्यामुळे सर्वांनी काळजी घ्यावी. धन्यवाद.